जय जय रघुवीर समर्थ. सर्वांना विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. मागील आठवड्यापासून नवीन दशक, दशक 15वा आत्मदशक सुरू झाला असून त्यातील समास पहिला चातुर्य लक्षण नाम या समासाचे श्रवण आपण मागील आठवड्यात केले. श्री समर्थ म्हणतात की चातुर्य म्हणजे हुशारी, बुद्धीचे कौशल्य. एखाद्या कठीण प्रसंगी त्यातून बाहेर पडण्यासाठी जी बुद्धी वापरली जाते ती म्हणजे चातुर्य. श्री समर्थ म्हणतात की चातुर्य म्हणजे केवळ ज्ञान नसून त्या ज्ञानाचा योग्य वेळी योग्य ठिकाणी वापर करण्याची क्षमता. आता चालू आठवड्यापासून नवीन समास निष्पृह व्यापलक्षण सुरू होत असून त्या समासाचे श्रवण आता आपण करूयात. निष्पृह म्हणजे कुठल्याही लोभ किंवा लालसा नसणारा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत दासबोध दशक 15वा आत्मदशक समास दुसरा निष्पृह व्याप लक्षण नाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये मानवी शरीरे उदंड झाली लहान थोरे, पालटती मनोविकारे शन शना. जितुक्या मूर्ती तितुक्या प्रकृती, सारख्या नसती आदी अंती, नेमची पहावे पहावे किती काय म्हणूनी. कित्येक म्लेच्छ होऊन गेले, कित्येक फिरंगनात आटले, देशभाषेने रुदले किती एक. महाराष्ट्र देश थोडा उरला, राजकारणी लोक रुदिला, अवकाश नाही जेवाया उदंड कामे. कित्येक युद्धप्रसंगी गुंतले, तेने गुणे उन्मत झाले, रात्रंदिवस करू लागले युद्धचर्चा. उद्यम्यास व्यासंग लागला, अवकाश नाहीसा झाला, अवघा पोटधंदाच लागला निरंतर. षडदर्शने नाना मते, पाषांडे वाढली बहुते, पृथ्वीमध्ये जेथे तेथे उपदेशिती. स्मार्ती आणि वैष्णवी उरली सुरली नेली अवघी, ऐसी अपहाता गता गोवी उदंड झाली. कित्येक कामनेचे भक्त ठाई ठाई झाले आसक्त, युक्त अथवा अयुक्त पाहणो कोण. या गलबलामध्ये गलबला कोणी कोणी वाढविला, त्यास देखो सकेनासा झाला वैदिक लोक. त्याहीमध्ये हरिकीर्तन तेथे ओढले कित्येक जन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे.
या कारणे ज्ञान दुर्लभ, पुण्य घडे अलभ्यलाभ्य, विचारवंता सुलभ सकळ काही. विचार कळता सांगू नये, उदंड येती अंतराये, उपायी जुता अपाये आडवे येती. त्याही मध्ये जो तीक्ष्ण, रिकामा जाऊ नेदी क्षण, धूर्त तार्किक विचक्षण सकळा माने. नाना जिनस उदंड पाठ, ओदो लागला घडघडाट, अव्हाटची केला वाट सामर्थ्य बळे. प्रबोधशक्तींचीं अनंत द्वारें, जाणे सकळांचीं अंतरें, निरूपणें तदनंतरें चटक लागे. मते मतांतरे सगट, प्रत्यय बोलोनी करी सपाट, दंडक सांडून नीट वेदी जना. नेमके भेदके वचने, अखंड पाहे प्रसंगमाने, उदास वृत्तीच्या गुमाने उठून जातो. प्रत्यय बोलून उठून गेला, चटक लागती लोकाला, नाना मार्ग सांडून त्याला शरण येती. परी तो कोठे आढळेना, कोणे स्थळी सापडेना, वेश पाहता हीनदीना सारिका दिसे. उदंड करी गुप्तरूपे, भिकाऱ्यासारखा स्वरूपे, तेथे यश कीर्ती प्रतापे सीमा सांडली. ठाई ठाई भजन लावी, आपण तेथून चुकावी, मचनवंताची गोवी लागोच नेदी. खनाळामध्ये जाऊन राहे, तेने कोणीच न पाहे, सर्वत्राची चिंता वाहे सर्व काळ. अवघड स्थळी कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडीत येती. तेथे कोणाचे चालेना, अनुमात्र अनुमानेना, कट्ट घालून राजकारणा लोक लावी. लोकी लोक वाढविले, तेने अमर्याद झाले, भूमंडळी सत्ता चाले गुप्तरूपे. ठाई ठाई उदंड तांबे, मनुष्य मात्रे तितके झोंबे, चहूकडे उदंड लांबे परमार्थ बुद्धी. उपासनेचा गजर, स्थळोस्थळी थोर थोर, प्रत्ययान प्राणी मात्र सोडविले. ऐसे कैवाडा उदंड जाणे, तेने लोक होती शहाणे, जेथे तेथे प्रत्ययवाणे प्राणी मात्राशी. ऐसी कीर्ती करून जावे, तरीत संसारात यावे, दास म्हणून स्वभावे संकेत बोलिले. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निष्पृह व्यापलक्षण नाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.
ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. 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 ओम श्री गुरु दत्तात्रेय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.
ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय सद्गुरु. ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. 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 ॐ श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः.
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रेय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. जय सद्गुरु.